आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महायुतीमधील पक्षांची कोणत्याही परिस्थितीत आघाडी करायची नाही. मात्र अन्य विरोधी पक्षांची चर्चा करू, सन्मानजनक आघाडी झाल्यास तर ठीक, अन्यथा वंचित बहुजन आघाडी स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी दिली आहे. सांगलीमध्ये आंबेडकर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके आणि सांगली महापालिका क्षेत्र अध्यक्ष नितीन सोनवणे आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिक निवडणुकांमध्ये आघाडी करण्याचे अधिकार वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक नेत्यांना देण्यात आले आहेत. कोणत्याही परिस्थितीत जातीयवादी पक्ष आणि आरक्षण विरोधी पक्षांच्या सोबत आघाडी करायची नाही, असा आमचा निर्णय झालाय, असंही सुजात आंबेडकर यांनी यावेळी सांगितलंय. एका पावसामध्ये मुंबईची दैना होते, हे मुंबई महापालिकेच्या चुकीच्या नियोजनाचा उत्तम नमुना म्हणावा लागेल. नाले सफाईवर लाखो रुपये खर्च केले जातात, मात्र वास्तविक पाहता अशा प्रकारची सफाई केली जात नाही, असा आरोपही सुजात आंबेडकर यांनी केलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये पूर्ण ताकदीने उतरणार आहे आणि सांगली मिरज इथे आम्ही सर्व सीट लढवण्याच्या मागे आहोत. तेच बोलत असताना मी हे पण म्हणू इच्छितो की युती आणि आघाडीसाठी वंचित बहुजन आघाडीचे दरवाजे नेहमीच उघडे आहेत. भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष सोडून जिल्ह्यातल्या प्रत्येक पक्षाशी आम्ही युतीची चर्चा करायला तयार आहोत. हा युतीचा अधिकार आणि हा चर्चेचा अधिकार सांगलीच्या आणि मिरजच्या स्थानिक कमिटींना आणि स्थानिक नेत्यांना वंचितच्या दिलेला आहे.
स्वबळावर वगैरे विषय आहे का अजून काही चर्चा होणार आहे तुमची?
पहिले चर्चा होऊ देत, स्वबळावरती लढायची तयारी आहे. कोणी समझोता करून बरोबर सन्मानपूर्वक बसायला तयार असेल तर आमचे नेते बघून घेतील.
जातीवादी पक्षांसोबत जाणार?
आणि संविधान विरोधी पक्षांशिवाय जाणार नाही, आरक्षण विरोधी पक्षांबरोबर जाणार नाही.
ठीक.